आज दिनांक 5/5ला नगरपालिकेत 10 वाजून 2 मिनिटांनी मी नगरपालिकेत आलो. त्यावेळेस संबंधित कर्मचाऱ्यांच्या बाबतीत गेले 8-10 महिने झालं भरपूर तक्रारी येत आहेत की कर्मचारी हजर नसतात. त्या अनुषंगाने मी आज नगरपालिकेत आलो. नगरपालिकेत आल्यानंतर 10 वाजून 2 मिनिटांनी बघितले तर एक कर्मचारी हजर होता इथे, बाकी 1-2 शिपाई आणि 10:30 वाजल्या, 10:45 वाजल्या तर कोणीही कर्मचारी कुठलाही 37 पैकी एकही कर्मचारी नगरपालिकेत हजर नव्हता. तर संबंधित पवार मॅडम आहेत, त्यांना विचारणा केली की हे कर्मचारी कुठं आहेत सर्व, तर त्यांना त्या स्वतःही साधारण 10 मिनटं लेट झाल्या होत्या. माहिती अभियंता म्हणून स्वप्नील साळगावकर आहेत, त्यांना विचारणा केली की ते आरोग्य विभागाच्या संबंधित आहेत म्हणून त्यांना विचारणा केली. गेले 6 दिवस झालं घंटा गाडी, कचरा गाडी आमच्याकडे येत नाही, ह्या संदर्भात मी माहिती घ्यायला आलो होतो. असे गेले 8 महिने झालं एक 4 दिवसातनं एकदा गाडी येते. कचऱ्याची समस्या इतकी मोठी असताना जे कर्मचारी नगर अभियंता आहेत ह्यांचा अजिबातही नगरपालिकेत लक्ष नाही. गेले 4-4.5 वर्ष झालं नगरपालिकेला प्रशासकीय आहे. प्रशासकीय असल्यापासून ह्या कर्मचाऱ्यांची मनमानी कारभार चाललेला आहे. संबंधित अधिकारी जे साळगावकर आहेत ते कुठं गेलेत असं विचारलं असता तर ते प्रवासात कोल्हापूरवरून येतात असं मला सांगितलं गेलं. आणि दरम्यानच्या अर्ध्या तासातच नंतर त्यांचा रजेचा अर्ज तिथं बघायला मला मिळाला. तर रजेचा अर्ज त्यांनी दिलाय असं सांगितलं. तर रजेचा अर्ज दिलाय तर मी रजेचा अर्ज बघत असताना रजेचा अर्ज घेतला हातात आणि रजेचा अर्जावरची जे साईन बघितली, ही रजेच्या अर्जावरची साईन आहे साळगावकरांची, आणि रजिस्टरची साईन बघितली तर साळगावकरांची रजिस्टरची साईन ही मला जरा थोडासा त्या साईनमध्ये आणि ह्या साईनमध्ये बदल जाणवतोय. ह्याचाच अर्थ असा की नगरपालिकेतले कर्मचारी एकामेकाला साई आहेत, एकामेकाला मदत करतात, खोटा फ्रॉड करून सह्या करून रजेचे अर्ज टाकतात. साधारण आत्ता बघितलं नगरपालिकेत तर साधारण 40% कर्मचारी हजर आहेत असं जाणवतंय. त्यातल्या दोघांचे रजेचे अर्ज आहेत आणि एक अर्ज तर फ्रॉडच आहे. बाकीचे जेवढे 37 कामगार आहेत किंवा 37 कर्मचारी आहेत त्यापैकी माझ्या माहितीनं आत्ता 15-16 कामगार इथं हजर आहेत. सफाई कामगार सोडून, सफाई कामगार धरून हे सगळे 16-17 जण इथं हजर आहेत असं तर निदर्शनास आलेलं आहे. तर मुख्याधिकारी विनोद जळक हे मुख्याधिकारी आहेत, त्यांना माझी अशी विनंती आहे माझ्याकडून की त्यांनी हे जे कर्मचारी यांचा मनमानी कारभार जो चाललेला आहे आणि साळगावकर जे आहेत हे गेल्या 8-10 दिवसापूर्वी त्यांची माझी समक्ष गाठ पडली असता त्यांना मी विचारणा केली, अभियंता आहेत, त्यांना कसलंही स्वच्छतेचं गांभीर्य नाही किंवा कुठल्याही गोष्टीवर गांभीर्याने ते काम करत नाहीत असं मला निदर्शनास आलं. आणि ह्या संदर्भात साहेबांनी, मुख्याधिकारी साहेबांनी ह्यांच्यावर कारवाई करावी. या अशा पद्धतीनं खोट्या सह्या करून, फ्रॉड करून, म्हणजे हा फ्रॉड आहे काय आहे ते हा सह्यावरूनच जाणवतोय. तर जे पदाधिकारी, जे नगरसेवक होते, जे सगळे त्यावेळेस ह्या नगरपालिकेत जी वचक होती, जे कर्मचाऱ्यांच्यावर जो दबाव होता, ज्या ह्या पद्धतीनं काम व्हायचं त्या पद्धतीनं आज कुठेही काम दिसत नाही, कसलंही काम दिसत नाही. आणि कुठलेही नगरसेवक किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्यांना अशी उत्तरं मिळतात की तुम्ही माहिती मागवा, माहिती मागवल्यानंतर तुम्हाला आम्ही ते देतो. हे संबंधित अधिकारी जे आहेत ते असे बोलतात. तर माझी विनंती आहे की ह्याच्यावर बोगस अर्ज ज्यांनी तयार केला आणि जो साळगावकरांच्या नावाखाली दिला तो जो संबंधित कोण आहे कर्मचारी तोही समोर यावा अशी मी मुख्याधिकाऱ्यांच्याकडे मागणी करतो. आणि साळगावकर सरळ सरळ कशी फसवणूक करतात, मी रस्त्यात आहे, मी येतोय आणि हा रजेचा अर्ज कसा पडतोय ह्याची जरा सखोल माहिती घेऊन, म्हणजे हा किती भोगळ कारभार चाललाय नगरपालिकेत याची जरा उच्चस्तरीय माहिती घ्यावी आणि ह्यांच्यावर कारवाई, योग्य ती कारवाई करावी अशी माझी विनंती मुख्याधिकारी साहेबांना आहे.